नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. nitin gadkari जे केंद्रीय मंत्री, रस्ते वाहतूक मंत्री, भाजपचे ज्येष्ठ नेते सध्या वादात आहेत. आता वाद आणि गडकरी यांचं नातं जवळच असावं, कारण गडकरी हे तसे अजातशत्रू आहेत, परंतु राजकारणात राजकारण हे आपापल्या चालत असते. 2014च्या सुरुवातीला गडकरींच्या विरोधात राजकारण खेळलं गेलं, त्यामुळे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून दुसऱ्यांदा त्यांना मुदत वाढ होती. राजनाथ सिंग भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष झाले. जर यांना मुदतवाढ मिळाली असती तर आज काही वेगळं चित्र असतं राजकारणाचं. नरेंद्र मोदी कुठेही नसते, कारण राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने गडकरी पंतप्रधान पदाचे उमेदवार झाले असते, परंतु नीत मान्य नसावं. काही वेगळ्या गोट्या खेळल्या गेल्या, भाजपच्या अंतर्गत राजकारण खेळलं गेलं आणि त्यात मोदी पुढे आले आणि मोदी आहेत तिथे मोदींची. nitin gadkari आणि वाद हे थोडेफार चालत आले आहेत. सध्या गडकरी चर्चेत आहेत ते त्या एका वेगळ्या प्रकरणात, त्याचं राजकारणाशी फारसं घेणं देणं नाही. ते त्यांचं इथेनॉल मिश्रित गडकरींनी जोरदार कॅनव्हासिंग केली होती इथेनॉलची. इथेनॉल पेट्रोलमध्ये मिक्स केलं तर पेट्रोल स्वस्त होईल. आसपास असावी ती.
त्यानंतर एक राष्ट्रीय धोरण म्हणून इथेनॉल पेट्रोलमध्ये मिक्स करायला परवानगी मिळाली. सध्या आपल्याला पेट्रोल मिळत आहे ते इथेनॉल मिक्स आहे, शुद्ध पेट्रोल नाही, इथेनॉल मिश्रित पेट्रोल आहे. 20% इथेनॉल आणि बाकी पेट्रोल असं मिक्स आपल्याला मिळत आहे. आता इथेनॉल हे बायो फ्युएल आहे आणि 20% मिक्स करायला परवानगी आहे, म्हणजे पेट्रोल स्वस्त होईल वगैरे वगैरे दावे केले जात होते, पण पेट्रोल काही स्वस्त झाले नाही. पेट्रोल 55 रुपये लिटर होईल असा दावा गडकरींनी केला होता त्यावेळेला, पण तसं काही झालेलं नाही. सध्या जे प्रॉब्लेम आहे तो मिश्रित पेट्रोलमुळे पेट्रोलच्या गाड्या ज्या आहेत खराब होत आहेत, पेट्रोलचे टाके आहेत, मायलेज वाढलेले नाही आहे, अशा वेगवेगळ्या तक्रारी पुढे येत आहेत. म्हणजे आता इथेनॉल पेट्रोलमध्ये मिक्स होते का याच्यावरही वाद आहेत, परंतु अनेक वैज्ञानिकांनी सांगितलेलं आहे की इथेनॉल हे पेट्रोलमध्ये चांगलं मिक्स होते. परंतु सोशल मीडियावर काही मंडळी पद्धतशीरपणे मोहीमच चालवत आहेत की गाड्यांमध्ये इथेनॉल मिश्रित पेट्रोलमुळे प्रॉब्लेम्स वाढलेले, मायलेज कमी होणं, गाडीची टाकी खराब होणं, हे इथेनॉल पुढं याचं पाणी होते आणि नंतर ते पाणी टाकीमध्ये राहिल्याने टाकी गंजते वगैरे वगैरे असे, आणि हे सर्व वेगवेगळ्या माध्यमातून या सोशल मीडियावर हे चालवलं जात आहे. विशेष म्हणजे मग हा घोटाळा आहे का? खरंच इथेनॉल मिश्रित पेट्रोलमुळे प्रॉब्लेम होतो का कारला किंवा आपल्या स्कूटरला? आता वादाचा विषय आहे, पण सोशल मीडियावर हे सर सध्या जोरदार सुरू आहे. तर याचा चर्चेचा विषय यासाठी की हे मीडियावर जोरदार सुरू आहे आणि त्यामुळे शेवटी गडकरी ही म्हणजे माणूसच आहे. शेवटी गडकरींचे स्वतःचे त्यांची दोन मुलं आहेत, ते त्यांचे इथेनॉलचे प्लांट्स आहेत.
गडकरींनी आज एका कार्यक्रमात केला. त्यांचं म्हणणं आहे की काही मंडळी पैसे घेऊन त्या विरुद्ध प्रचार करतायत, सोशल मीडियावाले, म्हणजे बदनामीची मोहीमच चालवली जात आहे. याचे जे आहेत ते पैसे घेऊन माझ्या विरोधात प्रचार करतायत. पेट्रोल लॉबीचं हे काम आहे. गडकरींनी आज आरोप केलाय. गडकरी सहसा आपल्या विरोधाच्या मोहिमेला आरोप देत पडत, स्वतः बोलून दाखवलाय की माझ्या विरोधात बदनामीची मोहीम चालवली जात आहे. हे बदनामी मोहिमेचे सूत्रधार सोशल मीडिया इथेनॉल मिश्रित पेट्रोल चुकीची माहिती देत आहेत. आता गडकरी सरकारमध्ये आहेत, त्यांना या संबंधात अधिकृत बाजू या प्रकरणाची शास्त्रीय बाजू समजावून सांगता येईल. पण हे तंत्रज्ञान जे आहे इथेनॉल मिश्रित पेट्रोलचं, हे उद्याचं तंत्रज्ञान आहे आणि हे तंत्रज्ञान वाढणार आहे. म्हणजे आज 20% पेट्रोलमध्ये मिक्स करायला परवानगी, हे प्रमाण वाढवण्याचं सध्या सुरू आहे, त्याला विरोध होतोय. त्यात कोणाचे इंटरेस्ट आहेत काय तो, पण हे तंत्रज्ञान ऊर्जा आत्मनिर्भरतेकडे नेणारच आहे देशाला. मग इथेनॉल जे आहे, इथेनॉलमुळे इथेनॉल पेट्रोलमध्ये मिक्स करायला परवानगी मिळाली आणि त्यामुळे पेट्रोलच्या गाड्यांवर होतोय का, जसा की दावा केला जातोय, यामागचं सत्य पुढे आलं पाहिजे. आणि गडकरीच्या बदनामी मागचे हे सूत्रधार कोण आहेत हे जनतेला कळलं पाहिजे. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.